माहीत नाही सकाळ सकाळ दिदी कोणत्या विचारात हरवून गेली होती, जी तिनं गरम दुधाचा चमचा घेतला आणि तोंडात टाकला आणि तिनं जाम पोळलं बरं का, चटका बसला आणि हे मी रेकॉर्ड केलं.
आजचं सकाळचं किचन ना आमच्या दोघा बहीण भावाच्या ताब्यामध्ये होतं, त्याच्यामुळे आम्ही दोघांनी पण विचार करून आणि एक मीटिंग करून डिसाईड केलं होतं की आज सकाळी नाश्त्यामध्ये ना नॉनव्हेज सँडविच बनवणार. त्याच्यासाठी हे आम्ही नॉनव्हेज सँडविच बनवतो. तुम्ही पुढे बघाच. आज मला काहीतरी तुमच्याशी जरुरी बात करायची आहे. दोन तीन दिवसाखाली आम्ही ना एक रील टाकली होती आणि एक शॉर्ट टाकला होता, म्हणजे शूटिंग वगैरे केली होती, तर ती काल पोस्ट केली होती. आणि ते ना आम्ही एक ट्रेंड फॉलो केला होता. तुम्हाला तर माहितीच आहे की स्पायचा ट्रेंड खूपच चालू होता आणि त्याच्यावर आम्ही एक रील बनवली होती. मग ती आम्ही इंस्टाला पोस्ट केली आणि ती आम्ही नंतर यूट्यूबला पण पोस्ट केली. खूप जास्त व्हायरल गेली, खूप जास्त व्हायरल गेली, कमेंट लाईक्स खूप आले. आणि त्याच्या कमेंटमध्ये काय काय जणांनी हेट पण केलेलं आहे आम्ही लोकांना की तुम्ही असं नाही करायला पाहिजे, हे खूप चुकीचं आहे वगैरे वगैरे. तुम्ही ती ऑलरेडी यूट्यूबला बघितली असेल. यूट्यूबला खूप जास्त आम्हाला त्यासाठी प्रेम मिळालं आहे, पण इंस्टाला ना खूप हेट कमेंट पण आलेले आहेत आणि काही जणांचे पर्सनली मेसेज आणि कॉल पण आलेले आहेत, पण आम्ही ते रिसीव्ह नाही केलेले, कारण आम्ही त्यांना समजून नाही स- सांगू शकत, कारण त्यांची बुद्धी जरा भ्रष्ट झालेली असेल. कारण हा कॉमेडी कंटेंट आहे आणि मोठे मोठे सेलिब्रिटी पण कॉमेडी कंटेंटसाठी काही पण करतात. आणि आम्ही ऑलरेडी सांगितलेलं की आहे की हा कॉमेडी कंटेंट आहे, तिकडे लिहिलेलं पण आहे की कॉमेडी कंटेंट आहे, त्याच्यामुळे मन मनावर घेऊ नका. काही जर चुकलं असेल किंवा काही तुम्हाला राग आला असेल तर माफ करा आम्हाला, कारण आम्ही हे एंटरटेनमेंटच्या पर्पजने केलेलं आहे, कोणाच्या म- भावना मन दुखवण्यासाठी नाही केलेलं आहे. आणि तो ट्रेंड चालू आहे सगळ्या इंस्टाला, सगळी लोक ते व्हिडिओ बनवत आहेत, पण आम्ही काहीतरी ट्रोल केलं असेल कोणाला, पण ते केलं आहे आम्ही पाकिस्तानी लोकांना, आम्ही इंडियन लोकांना बिलकुल पण नाही केलं. आम्ही सगळं मुस्लिम लोकांना, सगळ्या जाती धर्मांना आम्ही प्रेम करतो आणि सगळ्यांना समान समजतो, पण आम्ही हे पाकिस्तानच्या लोकांवर बनवलेलं आहे, इंडियन लोकांवर बिलकुल पण नाही बनवलेलं. त्याच्यामुळे आपल्या लोकांना राग येण्याचा याच्यामध्ये काहीच उद्देश नाही आहे. असो या लोकांना आणि आम्ही अशा गोष्टींना इग्नोर करत आहोत सध्या तरी, कारण जैसी जिसकी सोच असते. तर आमचं सँडविच इकडं रेडी होते, एक नंबर झालं होतं. आणि सँडविच बघा दीदी कशी उभारून खाते, तिला ऑफिसला खूप लेट झाला होता, तिला काय करू काय कळत नव्हतं. Thank you so much for watching guys.